आहे. त्याचं प्रथमतः पूजन महाराज स्वतः करत आहेत. त्यानंतर सर्व दाम्पत्यांनी पूजन करावं व उर्वरित राहिलेल्या सर्व भाविक भक्तांनी या कलशाचं पूजन करावं. त्यानंतर आरती होऊन ते तीर्थ आहे ते आपणा सर्वांना वितरित करण्यात येईल.
हॅलो, संजीवनी बोरकर यांनी कलशाजवळ येण्याची कृपा करावी. जे काही आमंत्रित जोडपे आहेत त्यांनी मीना मीनाताई भुतेकर यांनी सुद्धा समोर येण्याची कृपा करावी. या कलश पूजनासाठी जे काही आमंत्रित जोडपे आहेत त्यांनी समोर येण्याची कृपा करावी. राधाबाई धोत्रे यांनी सुद्धा समोर येण्याची कृपा. कुसुमबाई कानडे यांनी सुद्धा समोर येण्याची कृपा करावी. दुसरे कोणी पण जोडपे असतील तरी त्यांनी पूजनासाठी समोर येण्याची कृपा करावी. संजीवनी दादाराव बोरकर. आज आपल्या मुडाना गावामध्ये प्रयागराजवरून आलेले पावन असे तीर्थ सर्वांच्या पूजनासाठी तसेच सर्वांना तीर्थरूपात सुद्धा मिळणार आहे. याचा सर्व महिला मंडळी तसेच पुरुष मंडळी तसेच गावकरी मंडळी यांना याचा यांनी याचा लाभ अवश्य घ्यावा.
काय म्हणले? बरं.